नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले मध्ययुगीन भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 90 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मध्ययुगीन भारताचा इतिहास. चंद्रगुप्तने सेक्युलस निकेटर या ग्रीक अधिकाऱ्याचा पराभव केला. या विजयामुळे भारतीय साम्राज्याची सरहद्द कशी झाली? चंद्रगुप्तने सेक्युलस निकेटर या ग्रीक अधिकाऱ्याचा पराभव केल्यामुळे भारतीय साम्राज्याची सरहद्द वायव्येकडे हिंदुकुशपर्यंत भिडली. युसुफभाई व मंदार या टोळ्यांशी झालेल्या युद्धात अकबराच्या नवरत्नांपैकी कोण मारला गेला? बिरबल हा नवरत्न युसुफभाई व मंदार या टोळ्यांशी झालेल्या युद्धात मारला गेला. अकबराचा पालक बैरम खान कोण होता? अकबराचा पालक बैरम खान हा शियापंथी होता. 1750च्या कोणत्या कराराने पेशव्याने छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले? 1750च्या सांगोला कराराने पेशव्याने छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले. दौलताबादचा किल्ला कोणी बांधला? मोहम्मद बिन तुघलक याने दौलताबादचा किल्ला बांधला. बीबी का मकबरा कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद जिल्ह्यात बीबी का मकबरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत खालीलपैकी कोण होते? रामचंद्र त्रिंबक डबीर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत होते. महात्मा गांधी यांचा चंपारण्य सत्याग्रह खालीलपैकी कशाचे बाबतीत होते? भारतीय शेतकऱ्यांना नीळ पिकवण्याची सक्ती म्हणून या विरोधात महात्मा गांधी यांचा चंपारण्य सत्याग्रह होता.
मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? कान्होजी आंग्रे हे मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख होते. शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबचा कोण होता? शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबचा मामा होता. चित्तोड पडले तरी मेवाडचा अकबरास असलेला विरोध संपुष्टात आला नाही. राणा उदयसिंगच्या मृत्यूनंतर राणा प्रतापसिंगने अकबरास प्रतिकार चालूच ठेवला. अकबराने कोणत्या राजपूत सरदारास राणा प्रतापच्या परिपत्यासाठी पाठवले? राजा मानसिंग या राजपूत सरदारास अकबराने राणा प्रतापच्या परिपत्यासाठी पाठविले. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून शाहिस्तेखानाची बोटे तोडली. सोमनाथ येथील मंदिर सन 1026 साली कोणी उद्ध्वस्त केले? गझनीचा मोहम्मद याने सोमनाथ येथील मंदिर सन 1026 साली उद्ध्वस्त केले. शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप हे कोणी म्हटले आहे? संत रामदास यांनी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप असे म्हटले आहे. पुढील युद्धांची त्यांच्या कालानुक्रमे सुरुवातीपासून ते अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा. उत्तर ऑप्शन डी 2 प्लासीचे युद्ध, 3 तिसरे पानिपत युद्ध, 1 बक्सारचे युद्ध, 4 चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. भारतावर कोणत्या मुस्लिम शासकाने सर्वप्रथम स्वारी केली? मोहम्मद बिन कासिम या मुस्लिम शासकाने भारतावर सर्वप्रथम स्वारी केली.
बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? हसन गंगू याने बहामनी राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून पहारेकऱ्यांना बेमालूमपणे चुकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर कोण झोपून राहिला? छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटताना हिरोजी फर्जंद हे झोपून राहिले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. पेशवे बाजीराव दुसरे यांचे दत्तक पुत्र कोण? पेशवे बाजीराव दुसरे यांचे दत्तक पुत्र नानासाहेब हे होते. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिले. शीख धर्माचे दहावे गुरु कोण होते? शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंदसिंग हे होते. साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यास सर्वप्रथम मराठ्यांचा राजधानीचा मान कोणी दिला? राजाराम राजे यांनी साताऱ्याचे अजिंक्यतारा किल्ल्यास सर्वप्रथम मराठ्यांच्या राजधानीचा मान दिले. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? 1657 या वर्षी झाला. इसवी सन 1757ची प्लासीची लढाई, 1760ची वॉन्दिवॉसची लढाई व 1764ची बक्सारची लढाई या तीनही लढाया इंग्रजांनी जिंकल्या. त्यावेळी बंगालचा गव्हर्नर कोण होता? वरील तीनही लढाईच्या वेळेस रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगालचा गव्हर्नर होता. मराठ्यांनी ज्या अटकेवर 1758मध्ये आपला ध्वज फडकविला ते अटक नावाचे ठिकाण सध्या कोठे आहे? पाकिस्तान देशात अटक नावाचे ठिकाण आहे. शिवाजी महाराजांच्या आरमारात खालीलपैकी कोणते लढाऊ जहाज नव्हते?
तिराप या प्रकारचे लढाऊ जहाज शिवाजी महाराजांच्या आरमारात नव्हते. सत्यमेव जयते हा शब्द खालीलपैकी कोणत्या ग्रंथातून घेतलेला आहे? मुंडक उपनिषद या ग्रंथातून सत्यमेव जयते हा शब्द घेतलेला आहे. प्लासीची लढाई कोणामध्ये झाली? प्लासीची लढाई सिराजुद्दौला व इंग्रज यांच्यामध्ये झाली. खालीलपैकी कोण अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती? चांदबीबी ही अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.